नमस्कार. आता सुमित्राला विटनेस बॉक्समध्ये बोलवलं जातं आणि आशुतोष निंबाळकर सुमित्राला उलटसुलट प्रश्न विचारत असतो. आता सगळ्यांनाच धडकी भरलेली असते. आता त्यानंतर ऐश्वर्याला बोलवलं जातं. ऐश्वर्या तर ऋषिकेशवर नको नको ते आरोप करत असते. ऋषिकेशला खूप राग येत असतो. ऋषिकेशच्या रागाचा पारा चढतो तेव्हा सौमित्र म्हणतो, दादा काहीही होऊ दे पण तू शांत बस, तू तुझा राग अनावर होऊ देऊ नकोस, त्या समोरच्या पार्टीला तेवढंच हवंय, मग तुला अजून शिक्षा होईल, त्यामुळे तू शांत बस. तर आता आशुतोष निंबाळकर म्हणतो की साहेब, सगळे पुरावे आमचे सादर करून झालेले आहेत कोर्टात. मला वाटतंय की पुरुषोत्तम रणदिवे यांचा खून हा त्यांच्या मुलानेच केला आहे, त्यामुळे ऋषिकेश रणदिवे याला जास्तीत जास्त शिक्षा देण्यात यावी. आता जज साहेब निर्णय सुनावणार तो जानकी तिथे नानांना घेऊन येते आणि म्हणते, थांबा, माझ्याकडे असा पुरावा आहे की त्या पुराव्याने या केसला नवीनच वळण मिळणार आहे, ही केसच संपून जाणार आहे. आता गुलाबदादा नानांना घेऊन कोर्टात येतात. आता नानांना बघून सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. आशुतोष निंबाळकरला तर डरडरून घाम फुटतो, कारण तो आता इथे हरलेला आहे. नाना मेलेले आहेत यावरनं जी केस चालू झाली तेच नाना आता जिवंत आहेत, म्हणजे आता आशुतोष निंबाळकर हरलेला आहे. आता जज साहेब स्वतः उठून उभे राहतात की मेलेला माणूस जिवंत झाला, ज्याच्यामुळे ही केस चालू आहे तोच माणूस जिवंत आहे, आता केस संपणार आहे. तर आता जज साहेबसुद्धा म्हणतात, पुरुषोत्तम रणदिवे, वारंवार कोर्टामध्ये एकच प्रश्न विचारला जात होता की तुम्हाला जिन्यावरून कोणी ढकलून दिलं, आता हे तुम्ही स्वतः सांगा, ऐश्वर्या रणदिवे यांनी की जानकी रणदिवे यांनी? तेव्हा नाना म्हणतात, या दोघींपैकी कोणीच नाही. तर आता नाना असं का म्हणाले असतील, का त्यांनी ऐश्वर्याचं नाव घेतलं नसेल, यामागे नानांचा काय मास्टर प्लॅन असेल? तर आता जज साहेब हे ऋषिकेशला निर्दोष सिद्ध करतात. आता ऋषिकेश धावत आपल्या नानांजवळ येतो आणि त्यांना मिठी मारतो. सुमित्रासुद्धा नानांजवळ येते. आता नानांची अवस्था बघून तिला खूपच वाईट वाटत असतं, कारण सयाजीच्या गुंडांनी नानांना किती दिवस झाले तरी व्यवस्थित जेवायला दिलं नसतं. आता सर्वजण खुश असतात. आशुतोष निंबाळकर मात्र हरलेला असतो, त्यामुळे त्याला खूपच राग आलेला असतो सयाजी आणि ऐश्वर्याचा. तो धावत जातो आणि ऐश्वर्याचा गळा पकडतो आणि म्हणतो, हे सगळं तुझ्यामुळे झालं आहे, तू खोटं बोललीस, तू सगळं मला तू आणि तुझ्या बापाने खोटं सांगितलं. आता आशुतोष निंबाळकर हा कोर्टातच सयाजी आणि ऐश्वर्याला चांगलाच मारतो. सारंग घाबरतो, तिथून पळून जातो. आता सारंगला तोंड लपवायची वेळ आलेली असते. आता सर्वजण नानांना आणि ऋषिकेशला घेऊन घरी येतात. आता शर्वरीला सुद्धा मोठा धक्का बसला असतो. शर्वरीसुद्धा कोर्टात आलेली असते. शर्वरीसुद्धा जिवंत नानांना बघून तिलासुद्धा मोठा धक्का बसलेला असतो की जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा बरोबर बोलत होते, मी ऐश्वर्याच्या नादाला लागून त्या दोघांवर नको नको ते घाणेरडे आरोप केले, खरंच माझं चुकलं आहे, पण मी आता कोणत्या तोंडाने त्यांची माफी मागू, असा शर्वरी विचार करत असते. तर आता कोर्टामध्ये चांगले सयाजी आणि ऐश्वर्याचे 12 वाजलेले असतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.